श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. आधी बंधू तुझ मोरया असं Ganpati बाप्पाला का म्हणतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याची एक कथा ऐकूया. कोणत्याही देवतांच्या पूजेमध्ये तसेच शुभ कार्यामध्ये प्रारंभी Ganeshapuja केली जाते. त्यासंबंधी पद्मपुराणातील एक कथा तुम्हाला सांगते. शंकर पार्वतीला स्कंद आणि Ganesh अशी दोन मुले होती. एक दिवस सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेला एक मोदक पार्वतीला दिला. तिची दोन्ही मुले मोदकासाठी हट्ट करू लागली. पार्वती म्हणाली, हा मोदक खाणारा अमर होईल, तसेच तो सर्व विद्या, कला, शास्त्र यांमध्ये निपुण होईल. परंतु हा मोदक मी तुमच्यापैकी एकालाच जो सिद्धी प्राप्त करून येईल त्याला देईन. हे ऐकून सिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी स्कंद मोरावर बसून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी निघाला. Ganesha ने मात्र आई वडिलांची पूजा केली, त्यांना प्रदक्षिणा घातली आणि तेथेच उभा राहिला. तीर्थयात्रा आटपून स्कंद तेथे आला. दोघंही मोदकासाठी हट्ट करू लागले. पार्वतीने Ganesha ची प्रशंसा केली आणि म्हणाली, आई वडिलांच्या पूजेचे पुण्य हीच मोठी सिद्धी आहे, म्हणून मी Ganesha लाच मोदक देणार. पार्वतीने तो अमृताचा मोदक Ganesha ला दिला. मोदक देताना शंकर पार्वतीने Ganesha ला वर दिला, तुला यज्ञयागात, शुभ कार्यात, नित्यपूजेत अग्रपूजेचा मान मिळेल. म्हणूनच आपण कोणत्याही शुभ कार्यात प्रथम Ganeshapuja करतो. या कथेवरून आणखी एक बोध घ्यायचा, तो म्हणजे आपण सर्वांनी आई वडिलांची सेवा करायची, त्यांचा सन्मान करायचा, त्यांना नीट सांभाळायचे, त्यांची नीट काळजी घ्यायची. GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya.